Amravati जिल्ह्यातील वाहक हे अपंगाशी शा-, शासन निर्णयाप्रमाणे नवीन यू डी आय डीच्या वरून वादविवाद करत असल्याच्या तक्रारी ह्या दिवसेगणिक वाढत आहेत. तेव्हा त्या तक्रारी अपंग जनता दलचे नेते अनिस शेख यांनी बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर अशा विचाराने अपंग बांधवांच्या तक्रारी पाहताच आज amravati येथील विभागीय नियंत्रक या ठिकाणी धाव घेऊन आपले निवेदन सादर केले. तेव्हा विभागीय गबने यांनी निवेदन पाहताच एस टी मध्ये नवीन यू डी आय डी वरच अपंगांना ये जा करता येईल असा दिलासा देण्यात आला आणि प्रत्येक डेपोतील वाहक यांना सूचनाही देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. तेव्हा आता अपंगांना यू डी आय डी वरूनच प्रवास करावा असे अपंग नेते अनिस शेख यांनी पत्रकारांना माहिती दिली. निवेदन सादर करतेवेळी मयूर मेश्राम, अपंग नेते अनिश पत्रकार, प्रदीप रघुते, शिवदास उईके, राजीक शहा, अनवर शहा, रामेश्वर राठोड सह मोठ्या संख्येने अपंग बांधव हजर होते.
अपंग जनता दलच्या वतीने amravati येथील विभागीय नियंत्रक कार्यालयात अपंग संघटनेने नियंत्र निवेदन दिले. तर त्याचा त्याच्या निमित्त असं झाला की अपंग सर्व जी या विभागात विभागातली आणि पूर्ण Maharashtra राज्यात जी अपंग आहेत त्या अपंगांना नवीन शासनाप्रमाणे यू डी आय डी आता समाज कल्याणद्वारा देण्यात येते, त्यावर त्यांना कन्सेशन देण्यात येते. तर ते कन्सेशन देताना जेव्हा अपंग जातात तेव्हा हे कंडक्टर लोक त्रास देतात, म्हणून हा त्रासाचं निराकरण झालं पाहिजे आणि ते यू डी आय डी चाललं पाहिजे. त्याकरता आम्ही आज इथे विभागीय नियंत्रक श्रीमान गबने साहेब यांच्याकडे अपंग जनता दलाच्या वतीने निवेदन दिलं आणि ते त्यांनी मान्य केलं आणि त्यांनी आता सांगितलं की यापुढे कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही, अपंगांना त्या यू आय डीवरच आता कन्सेशन सर्व प्रकारची जी रियायत सवलत आहे ती त्यांना देण्यात येईल, म्हणून त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिले आणि पुढे कधीच त्रास होणार नाही असे आश्वासन दिले. त्या
प्रदीप रघुते, Vidarbha news, एनस.